नमस्कार, Ayurved Life मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भोरगिरी या भीमाशंकर जवळील गावात आहे. आज आपण गुडमार, मेषशृंगी किंवा बेडकीचा पाला या वनस्पतीची माहिती पाहणार आहे. तिला मराठीमध्ये बेडकीचा पाला म्हणतात आणि गुडमार नावाप्रमाणे गुड मार म्हणजे गोड किंवा गुळ याला मारणारी, म्हणजे गोड चवीला मारणारी अशी गुडमार असं म्हणतात. संस्कृतमध्ये याला मेषशृंगी म्हणतात. ही डायबिटीससाठी, मधुमेहासाठी प्रभावी औषध म्हणून वापरलं जातं. त्याला गुडमार म्हणण्याचं कारण, जेव्हा ह्याचा पाला तुम्ही चूर्ण स्वरूपात किंवा ओला पाला खाल्ल्यानंतर तुमच्या जिभेला गोड चव लागत नाही. हे साधारणपणे एक 10 ते 15 मिनटं तुमची जिभेची चव जाते, म्हणून याला गुडमार म्हणतात. ही डायबिटीसमध्ये वापरली जाते. त्याचबरोबर तुमचे ट्रायग्लिसराईड, कोलेस्ट्रॉल वाढले असेल त्यासाठीही उपयोगी आहे. त्याचबरोबर या वनस्पतीचा उपयोग बीपीसाठी केला जातो. त्या ग्रामीण भागामध्ये सर्पदंशावर पण या वनस्पतीचा वापर केला जातो, असं येथील लोकल लोकांचं सांगणं असतं. असे ही गुडमार ही बहु उपयोगी वनस्पती आहे आणि ही आयुर्वेदाची एक देण आहे की आपण हजारो वर्षापासून ह्या वनस्पतीचा वापर करतो. ही वनस्पती तुम्हाला ह्या पाल्याचा तुम्ही रस काढून घेऊ शकता. साधारणपणे 5 ते 10 ml रस तुम्ही घेऊ शकता किंवा पाला वाळल्यानंतर त्याचे चूर्ण 1 ते 3 ग्रॅम एवढ्या मात्रेमध्ये तुम्ही प्रत्येक दिवशी घेऊ शकता. हे डायबिटीससाठी प्रभावी आहे. या वनस्पतीचा तुम्ही वापर करू शकता. धन्यवाद.